raj thackeray तिथे पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण सध्या ताजी पाहतोय स्क्रीनवर. स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झाला असा आरोप काही वेळापूर्वी ठाकरेंच्या सेनेनं केला होता आणि त्यानंतर आता स्वतः मनसे अध्यक्ष raj thackeray या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. काही वेळापूर्वी याच संदर्भात आपण राजकारण्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा पाहिल्या, मात्र परिसरामध्ये काहीशी तणावाची परिस्थिती पाहायला मिळते. सध्या मनसे अध्यक्ष raj thackeray हे तिथे पोहोचलेले आहेत. हा लाल रंग नेमका टाकला कोणी याची सध्या चौकशी सुरू आहे. पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजेस सुद्धा तपासण्यात येत आहेत आणि या संदर्भात ताजी माहिती आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, दृश्य आपण पाहतोय, मनसे अध्यक्ष raj thackeray पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे, पाहणी करतायत, आढावा घेतायत.
अध्यक्ष raj thackeray या पुतळ्याजवळ पोहोचले आहेत. ते संपूर्ण गोष्टीची पाहणी आता करतात. पोलिसांशी सुद्धा सध्या ते बोलतात की सीसीटीव्ही कॅमेरे तो पीसी इकडे होतं का, सीसीटीव्ही कॅमेरे आहेत की नाही आहेत, बाकी टॉवरवर सीसीटीव्ही आहे त्याचं तुम्ही चेक केलंय का, या सगळ्या गोष्टीचा प्रश्न आता मनसे अध्यक्ष raj thackeray विचारला. यांच्यावर किशोरी पेडणेकर नेते सुद्धा आहेत, तिथे सगळे नेते इकडे आहेत. मनसे अध्यक्ष raj thackeray इकडे आहेत. मनसे अध्यक्ष raj thackeray ते आता बोलतील का, आता त्याकडे सगळ्यांचं असलं raj thackeray काही बोलणार नाही, raj thackeray बोलणार नाही असं कळलेलं आहे. मात्र आताच्या घटनेला आपण बघितलं गेलं तर मनसे अध्यक्ष raj thackeray हे आता इथून निघत आहेत. ते पुतळ्याची त्यांनी पाहणी केलेली आहे. हे कसं काय घडलं असा प्रश्न देखील त्यांनी सध्या विचारला आहे आणि पोलिसांना चौकशी करा अशा खऱ्या अर्थाने निर्देशना पण दिलेली आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी पाहायला गेल्या तर शिवाजी पार्क सीसीटीव्ही फुटेज होते की नाही असा प्रश्न देखील मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी उपस्थित केला आहे. महासाहेबांच्या पुतळ्याकडे घडलेली गोष्ट आता कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणावर पाहायला इकडे मिळतोय. मनसे अध्यक्ष raj thackeray आता इथून खऱ्या अर्थाने निघून पुन्हा एकदा शिवपुतळ्यावर, मात्र शिवपुतळ्याच्या जवळपास त्यांनी पहिलं आपल्या शिवसहायकांना पाठवलं. इथे खऱ्या अर्थानं त्यांनी पाहणी संपूर्ण केली आणि त्याच्यानंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray हे निघाले. मनसे अध्यक्ष raj thackeray इकडे आल्यानंतर आता सगळ्यात मोठी गोष्ट घडली आहे आणि याच गोष्टी.
हो, आणि नुकतीच राज ठाकरेंकडून मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची पाहणी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि तीच ताजी दृश्य आपण पाहत होतो. श्रेयस, धन्यवाद, अपडेट घेत राहू.